घ्या मान वरती.
हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला पण तुमच्या मुलांचं वजन कमी करायचं आहे, त्यांचा शारीरिक, त्यांचा बौद्धिक विकास झालेला पाहायचा असेल तर त्यांना थोडा वेळ एक्सरसाइज करायला सांगा.
श्वास सोडत मान खाली. One, continue, two,
खूप सोपे व्यायाम दाखवलेले आहेत. फक्त इथे तुम्हाला पाच किंवा दहाचं counting दाखवलेलं आहे.
up, three,
तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचे दहा दहा असे काउंटिंग करून त्याचे तीन सेट मारू शकता.
four,
जिथे तुम्हाला होल्ड या एक्सरसाइज करायच्या आहे तिथे तुम्हाला दहा वेळा Count करून त्यांना होल्ड राहायला सांगा.
five, relax, relax. Start. One, full rotate, two,
खूप सोपे व्यायाम आहे. जर मुलांना लठ्ठपणा कमी करायचा आहे, या वयात लहान वयातच खूप पोट पुढे आलेला आहे, तर ते सुद्धा कमी होणार आहे.
three, four,
video पूर्ण पहा.
five. आता anti clockwise, left side. One, two, three, four, five and relax. Start. One, yes, two, three, knee bend करायचं नाहीये, फोर, फाय, रिलॅक्स. उजवा हात श्वास घेत वरती, श्वास सोडत डाव्या साईडला बेंड व्हा. स्टार्ट. One, continue, to, हात चेंज, थ्री, फोर, हात स्ट्रेट, फाय अँड रिलॅक्स. दोन्ही लेग्समध्ये थोडंसं गॅप, हात वरती. हां, start. Right leg up. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Very good. Relax. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली. टोला टच करा फिंगरला. One, up, two, knee tight, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Very one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Very good. One, bus up, two, three, four, five, six, seven, eight, nine ten. Relax. श्वास घ्या, हात वरती, दोन्ही हात interlock. Yes, heels up, heels up. समोर बघायचंय. One two three four five six seven eight nine ten. Relax. Very good. श्वास घ्या वरती, exhale. One two, hand straight, three four five and relax. चला, राईट लेग लेफ्ट थाईवरती ठेवा. समोर बघायचंय, नजर समोर. हा, थोडा सपोर्ट घेतलास तरी चालेल वॉलचा. श्वास घ्यायचाय, हात वरती, hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. Left leg right थाईवरती ठेवायचं आहे. श्वास घ्या, हात वरती, hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता right leg fold, left leg fold, दोन्ही हात इंटरलॉक, पाय खाली ठेवा, पाठ कंबर सरळ, leg up and down. Continue start. One two three four five six seven eight nine ten. Relax. तसेच बसा. आता इथे श्वास घ्या, श्वास सोडत खाली and hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Five fingers आपल्याकडे स्ट्रेच. श्वा सरळ बस, सरळ बसा, सरळ बसा. हां, चला, दोन्ही पाय एकत्र. श्वास घेत हात वरती, श्वास सोडत हात खाली and hold. One two three four five six, जेवढे होत आहेत तेवढे, seven eight nine ten and relax. Height आहे. श्वास घेत दोन्ही पाय वरती straight, straight, hold. Very good. One two three four five six seven eight nine ten. Slowly straight पाय डाऊन, स्लोली स्लोली रिलॅक्स. चला, पवन मुक्तासन. हा, लेग्स फोल्ड पोटावरती घ्या, दोन्ही लेग्स फोल्ड पोटावरती. येस, दोन्ही हाताने इंटरलॉक. श्वास घ्यायचे, मानवरती. तुमची मा डोकं तुमचं गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करा.
श्वास घे. Yes, hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Very good. Legs fold, legs fold, bridge pose. हां, दोन्ही लेग्समध्ये शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. श्वास घेत तुमच्या कमरेला वरती उचला, मान सरळ, hold. Very good. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Very good. Legs fold. आपले अँकल पकडा, पाय पकडा पाठीमागे हाताने. हां, श्वास घेत अपर बॉडी अप, श्वास घेत वरती उठा. Very good. One two three four five six seven eight nine ten. Relax. Very good. पाय एकत्र फ्लॅट, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला. श्वास घेत अपर बॉडी अप, श्वास सोडायचा आहे. Normal breathing. Hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Very good. वज्रासनमध्ये बसायचंय. हां, दोन्ही पाय समोरून ओपन करा थोडेसे, लेग्स ओपन. हां, श्वास घ्या हात वरती, श्वास सोडत हात खाली हळूहळू. फक्त हात पुढे स्ट्रेच करायचे आणि hold. Hold. One two three four five six seven eight nine ten and relax. Friends, एकदम सोपे व्यायाम आहे. तुम्हाला सगळ्या एक्सरसाइजचे ना दहा दहाचेच काउंटिंग करायचे आहेत. जिथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे तिथे फक्त दहा वेळा काउंट करून होल्ड राहा. एकदम सोपे व्यायाम प्रकार आहेत, नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.